नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 10 डिसेंबर 2025. तुरीच्या दरात काल दुपारनंतर पुन्हा आपल्याला 200 रुपयाने प्रति क्विंटल मागे वाढ पाहायला मिळालेली आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती, पण चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे दररोजचे बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. तुरीला आवक आलेली आहे 410 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6485 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6670 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. तुरीला आवक आलेली आहे 40 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6375 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6425 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. तुरीला आवक आलेली आहे 110 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5900 रुपये, सर्वसाधारण दर 6150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6400 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 345 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6845 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7045 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे 609 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6912 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7025 रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. लाल तुरीला आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4550, सर्वसाधारण दर 5275 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6000 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे तुरीचे भाव पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.